नमस्कार, गुड मॉर्निंग. चला तर आज आपल्याला मॉर्निंग टिफिनसाठी मस्त अशी घेवड्याची भाजी बनवायची आहे. ते ते कुकरमध्ये मी पटकन एक पाच मिनटात भाजी भाजी बनवणार आहे, पाच ते दहा मिनटात. कुकर थंड व्हायला थोडं पाच मिनटं ते वेळ जातोच. ते कुकर तापत ठेवलेलं आहे मी. घेवडे घेवडा सा श्राव ह्याला श्रावणी घेवडा म्हणतात. तो मी रात्रीच साफ करून ठेवलेला होता. जिरं, मोहरी, तेल छान तापल्यानंतरला कुकरमध्ये मी तेल टाकले. तेलात टाकले जिरं, मोहरी आणि हळद. आता आपल्याला मसाले टाकायचे ते तिथे मी घरचा मसाला आहे, कांदा लसूण मसाला, लाल तिखट मसाला, मिरची पावडर, थोडंसं खलासणी वगैरे सर्व मसाले टाकून घेणार आहे. आणि छान मसाले परतल्यानंतरला आपल्याला ही भाजी धुवून टाकायची आहे. इथे घेवडा आणि त्याच्यात वालाचे दाणे होते घेवड्याचे आणि थोडीशी माझ्याकडे मटारही होता, तोही मी त्याच्यात टाकून दिलेला आहे. तशी सर्व भाजी आपण परतून घ्यायची आहे. हे पहा, मस्तपैकी परतून घ्यायचे. एक पाच मिनटात कुकरमध्ये पटकन भाजी शिजली जाते. वरतून थोडीशी धना पावडर टाकायची, एकत्र करून घ्यायचे आणि टाकायचं आपल्याला चवीनुसार मीठ. ते इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी. सर्व एकत्र करून घ्यायची भाजी. नंतरला आपल्याला टाकायचं आहे थोडंसं शेंगदाण्याचं कूट. इथे मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तर एकत्र करून घेऊयात आणि थोडंसं आपल्याला टाकायचं आहे पाणी. हे पहा, एक थोडंसंच मी अर्धा पेला पाण्या अर्धा पेला पाण्याचा वापर केलेला आहे. आणि आता आपल्याला झाकण लावायचं आहे आणि एक दोन ते शिट दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या ते. हे पहा, आपली एक शिट्टी झालेली आहे. तर दोन शिट्ट्या झालेल्या आहेत इथे आपल्या. तर आता आपल्याला गॅस बंद करायचे आहे. तीन शिट्ट्या झाल्या ते आणि वाफ जाऊन द्यायची आणि कुकरचं झाकण खो उघडायचे. तर हे पहा, मस्त अशी सुकी भाजी झालेली आहे. पाणी बिलकुल राहिलेलं नाही आहे आणि भाजीही छान शिजलेली आहे. त्यातले वालाचे दाणे, वाटाण्याचे दाणेही शिजलेले आहेत. तर कशी वाटली माझी रेसिपी? पुन्हा भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.